नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मौजे मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीडचे युवा सरपंच कैलासवासी संतोषजी देशमुख यांची निर्घृणपणे काही समाजकंटकांनी, गुंडांनी हत्या केली आहे. परंतु त्यांच्या मारेकऱ्यास अजूनही पोलीस प्रशासन अटक करण्यात यशस्वी झाले नाही. म्हणून सत्याच्या बाजूने न्याय मागण्यासाठी आज बार्शी येथे सायंकाळी साडेसहा वाजता कॅन्डल मार्च मोर्चा काढण्याचे आयोजित केले आहे. तरी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी जोर धरत आहे, असे आमचे बार्शीचे प्रतिनिधी श्री आतिश पालके यांनी कळवले आहे. चॅनलला नवीन असाल तर आजच लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबा व ताज्या घडामोडी पहा. धन्यवाद.
आंदोलन केलं नाही किंवा काय केलं नाही. तर आता विषय असा आहे की लांब पुढे गेलाय, म्हणजे तपास वगैरे तर सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता फक्त विषय असा होता की कॅन्डल मार्च काढायचा. एक आंदोलनात एक शांततेचा प्रकार आहे कॅन्डल मार्च. तर उद्या संध्याकाळी साडेसहा वाजता आंबेडकर पुतळ्यापासून निघून आपल्या शिवसृष्टी परिषद जायचं, सगळ्यांनी मेणबत्त्या घेऊन शांतपणे जायचं. त्यात अजून एक म्हणजे वैयक्तिक माझं मत आहे, कुणी घोषणा द्यायच्या नाहीत, काही नाही, शांतपणे मोर्चा न्यायचा. वाटल्यास बोर्ड वगैरे करू आपण ते, फक्त तोंडाला काळे तोंडाला काळे रिबीन बांधून निघूया, एक वेगळा थोडस तोंडाला काळी रिबीन बांधायची आणि कॅन्डल घेऊन जायचं, शांततेने तिथं जायचं.
थोडक्यात परवा पुण्यात निघाला होता स्कॅन्डल मार्च त्याप्रमाणे.
तिथं गेल्यानंतर ज्यांना काय आपले विचार व्यक्त करायचे ते तिथं करतील शिवसृष्टीजवळ. त्याचं आपण आज सगळे सोशल मीडियावर टाकूया सगळं. आज जेवढे जास्तीत जास्त निरोप जातील तेवढे पाठवूया. आपल्याला काय मोर्चा काढायचा नाही. आणि पोलीस स्टेशनची परवानगी उद्या सकाळी घेऊ आपण, उद्या संध्याकाळची वेळ आहे आणि कॅन्डल मार्चला परवानगी मिळते, मोर्चा वगैरे म्हणलं.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.